मुंबईची वाढती लोकसंख्या पाहता वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाला आळा घालण्याच्या उद्देशानं आज मेट्रो प्रकल्पाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत असून ही भूमिगत मेट्रो 21 मीटर अंतरावर धावणार आहे.
भूमिगत मेट्रो सेवेत प्रवासाचे नवे पर्व दाखल झालं आहे. मुंबईची वाढती लोकसंख्या पाहता वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाला आळा घालण्याच्या उद्देशानं आज मेट्रो प्रकल्पाचं उद्घाटन होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज मुंबई मेट्रो प्रकल्पाच्या 3 मार्गांचं उद्घाटन होत आहे. ही भूमिगत मेट्रो भूमिगत 21 मीटर अंतरावर धावणार आहे. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशननं बांधलेला पहिला टप्पा जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत RAJVLR ते वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स SIPS परिसरात आहे. या मार्गाची एकूण लांबी 33 किमी आहे. एकूण भूमिगत 52 किमी, एकूण 26 रेल्वे स्थानकांपैकी एक ओव्हरलँड रेल्वे स्टेशन. या प्रकल्पाची एकूण किंमत 37,275 कोटी रुपये आहे.